बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बिग बॉस मराठीच्या घरातून दोन स्पर्धक घराबाहेर पडलेत. मराठी सोशल मीडियाचा लाडका चेहरा करण सोनावणे घराबाहेर पडलाय. करणशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी, पाहूयात.
काय म्हणाला हा?
खूप खूप स्वागत आहे. एकंदर आता आपल्याला सगळं समराईज करायचं आहे, पण अनुभव वेगळा होता यार. म्हणजे बिग बॉस मराठीचा अनुभव, गेम प्लॅन, मैत्री, सगळ्याच काही गोष्टी, कसं काय समराईज करशील या सगळ्या गोष्टी?
समराईज मी एवढंच बोलेल की चॅलेंजिंग होतं जे काय होतं ते. अ, एवढे वर्ष कॉन्टेंट क्रिएशन करतोय आणि त्याच्यानंतर अशी काहीतरी अ, वेगळी ऑपॉर्च्युनिटी भेटली म्हणून मी बोललो की हे तर केलंच पाहिजे, because content क्रिएटरनी जर अ, म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटरनी स्वतःला जर चॅलेंज नाही केलं नवीन गोष्टींमध्ये तर त्याची विजिबिलिटी, त्याची हंगर जरा मरून जाईल. अ, आणि आता जसं मी हा रियालिटी शो केल्यानंतर मला असं वाटतं की अजून मला रियालिटी शोज करायचे आहेत, because आता तो एक पॅटर्न मला कळलेला आहे. फर्स्ट होता आणि बिग बॉस मराठीशिवाय मोठं काय असू शकतं. सो खूप चांगलं वाटतं.
पण एकंदर आपण पाहिलं गेलं तर या सगळ्या गोष्टीमध्ये दोन गोष्टी जे तू आयुष्यात विसरणार नाहीस बिग बॉसच्या घरातल्या, त्या कोणत्या असल्या का?
मेन म्हणजे बिग बॉस हा शो ज्याला मी नेहमी शिव्या दिल्यात, अ, तो शो मी केला, ही सर्वात मोठी ऑपॉर्च्युनिटी मला असं वाटतं आणि सर्वात मोठी गोष्ट आहे माझ्या लाईफमध्ये. म्हणजे ज्या शोपासून मी लांब पळायचो त्या शोमध्ये मी गेलो का, कारण मला तो शो जाणून घ्यायचा होता आणि तो मला भेटला. आणि दुसरं दुसरं म्हणजे अ, माझं जे प्राजक्ताबरोबर नातं आहे ते खूप वर्षांपासून असं नातं मी कोणावर बनवलं नाही आणि मला असं वाटतं की नाती पण महत्वाची असतात. जसं मी नेहमी बोलत असतो की या जर्नीमध्ये ट्रॉफीपर्यंत पोचेपर्यंत तुम्ही मध्ये खूप गोष्टी कलेक्ट करत जाता आणि ती जी म्हण आहे की जर्नी is very beautiful डेस्टिनेशनपेक्षा, तेच माझ्यावर झालं की त्या जर्नीमध्ये मला इमोशन्स माझे वेगळे भेटले, माझी एक नवीन मैत्री झाली, कनेक्शन झालं. सो ते मला खूप आवडतंय.
सुपर, ऑल the best आणि खऱ्या अर्थानं खूप छान होते काहीतरी, तेवढी अपेक्षा. Thank you so much. तुम्ही बघताय खऱ्या अर्थानं तो बाहेर जरी पडला असेल तरी एक्सपिरियन्स महत्वाचा आहे आणि तो अनुभव त्यांनी घेतलाय. अमय सोबत श्रेयस on Pudhari News Mumbai.
मराठी स्मॉल स्क्रीनवरचा लाडका हिरो आयुष संजीव बिग बॉसच्या घरातून बाहेर पडला. आयुष बिग बॉसच्या घरातला कॅप्टनही होता.
आयुष, खूप खूप स्वागत आहे भाई. आणि खऱ्या अर्थानं मी जसं सांगितलं, ख- तू तिकडे गेलास, तू पाहिलंस आणि तू सगळ्यांची मनं जिंकत होतास. तू कर्णधार सुद्धा झालास, तू कॅप्टन सुद्धा झालास. तुझा एक परफॉर्मन्स अजूनही लोकांना आठवतो तो म्हणजे ऋतिक रोशन याचा. हा सगळा अनुभव कसा काय समराईज?
अ, पहिले तर thank you so much ह्या इंटरव्ह्यूसाठी आणि thank you so much इतक्या चांगल्या इंट्रोडक्शनसाठी. A Star Is Born, one of my very favourite films. Big बॉसची he journey खूपदा लोकांकडनं खूप देते आणि काही घेते पण, हिरावून घेते. पण मी त्या काही चंद लकीएस्ट लोकांमधनं होतो ज्याला फक्त मिळालं, फक्त आणि फक्त मिळालं. जसा गेलो होतो त्याच्याहून एक बेटर ह्युमन म्हणून आलोय. महाराष्ट्राचं प्रेम एवढं होतं ते आता एवढं झालंय आणि जे मला आज कळत नव्हतं रे, मी काल बाहेर आल्यावर मी बघितलं पोस्टर, म्हणजे काय काय झालंय आणि हे सगळं अनएक्सपेक्टेड होतं. ही अं, ही जी फिलिंग आहे ना खूप ओव्हरवेल्मिंग आहे with a very positive वाईब आणि ह्या फिलिंगमुळे माझी रिकव्हरीची स्पीड एवढी वाढली आहे ना, म्हणजे आत मला असं वाटतं की मी बरा का होत नाही, मी बरा का होत नाहीये, पण काल आणि आज मध्ये इतकं बरं वाटतंय. म्हणजे असं पेन रेजिस्टंट हा करण मला नाही विचारलं की काय स्केल पेन रेजिस्टन्स काय, ten on nine, ten on ten अशी. आज मी डायरेक्ट टेन ऑन फाईव्ह वर आलोय दोन दिवसात आणि it is it is amazing. <laughs>
Thank you so much and all the best भाई. Thank you so much. Thank you thank you.
Thank you so much.
तुम्ही पाहताय, खऱ्या अर्थानं तो बाहेर जरी पडला असेल तरी अनुभव हा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे आणि तो अनुभव अजून खूप बाकी आहे. आम्हाला सोबत श्रेयसन, Pudhari News, मुंबई.